जमली आजी?
हाव, <laughs> जमली जमली, पहिल्यापेक्षा बरी आहे.
आहे काय? काय सांगू शकतो तू?
उठते स्वतःच्या स्वतः उठते.
हां. हां, पहिले?
पहिले नव्हती उठू शकत, उचलावून ठेवा लागत होतं.
आता?
आता स्वतः उठते.
चालते बी?
चालते.
आजी चाल, एकदा चाल लागते ती. पहा मित्रांनो, हे आता बिलकुल बेड रेस्ट होते, उठणं बसणं मुश्किल होतं. आता ह्या स्वतःच्या मनानं तिसऱ्या राऊंडमध्ये म्हणजे 3 लेप झाले यांना आणि मधात आता 2-3 दिवसाचा गॅप बी झाला. आता ह्या स्वतः संडासपर्यंत जाऊ शकतात, संडासले बसू शकतात, येऊ शकतात. या इकडे. म्हणजे जवळपास आता 1 रुपयामध्ये त्यांना 30, 35, 40% फरक दिसू राहिला. आणि या वयामध्ये सुद्धा पहा, नाही तर मणक्याचं काम आहे, स्पायनल कॉर्डच्या L4 L5मध्ये गॅप आहे यांच्या. आता अशी कंडिशन आहे. आता थोडंसं बरं वाटू राहिलं की नाही?
बरं वाटतं.
बरं वाटते. ठीक आहे. साक्षी पुरावे घरातले.
मोठी बात आहे. एक साक्षी पुरावा बाकी आहे. जे इथं नसते तू.
गुंजन यांच्या मोठ्या मुली आहे तुम्ही?
हा, मी मोठी मुलगी आहे.
पूर्ण नाव काय?
गुंजन घनश्याम मांडवगडे.
तुम्ही पाहिजे कंडिशन काय, कसं झालं ते?
बसता नव्हतं, उठता येत नाही काहीच नाही.
झालं तर काय?
पडली होती तर कमरेत मार बसला होता.
डॉक्टर काय सांगलं?
डॉक्टर मणक्यात म्हणजे गॅप पडला असं सांगत होते.
गॅप पडला. या वयात काही ऑपरेशन पण होऊ शकत नाही?
नाही.
ह्या आजी आहेत ना?
हां.
पहिली कंडिशन पाहिली होती सगळ्यात पहिले, आजच पाहिलं का पहिले मधात पाहिलं तर?
नाही, आली होती मी जेव्हा झालं तेव्हा आली होती.
आता काय कसे वाटते पहिले तर आता?
आता बरी, आता उठून वगैरे बसते स्वतः.
काही ऑपरेशन पॉपरेशन केलं आपण?
नाही.
काय केलं? फक्त लेप लावली?
लेप लावला.
फक्त लेप लावली, पुढं औषध दिली. म्हणजे आयुर्वेदावर भरोसा आहे की नाही, की आहे काहीतरी जादू म्हणून?
हां. हो.
काय सांगू शकता आमचे जे ऐकू राहिले लोक, त्याला काय सांगू शकता लेपाबद्दल? आज सायन्सचा युग आहे, सायन्सच्या युगात बी आपण लेपाने हा काम दुरुस्त करू राहिलो. याच्यावर काय म्हणणार तुमचं?
चांगलं आहे.
नाही, तुमचा अनुभव काय सांगू शकता, कसं वाटलं आहे?
चांगला आहे, म्हणजे आयुर्वेदिक म्हणजे त्यांनी फरक पडला.
पडला फरक?
हा, पडला फरक.
ओके.